हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे Kirti Foods Moment या चॅनलवर. आज आपण येथे साबुदाणा खिचडी बनवणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी सर्वप्रथम एका कढईमध्ये मध्यम आचेवर शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते शेंगदाणे चांगले भाजत आहे. शेंगदाणे चांगले भाजून झाल्यावर त्याला थंड करायला ठेवायचे आहे. आता मिक्सरचे भांडे घेऊन त्यामध्ये 7-8 मिरच्या, हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि 1 चमचा मीठ घालायचे आहे आणि त्यामध्येच जे आपण भाजलेले शेंगदाणे आहेत ते घालायचे आहेत आणि या तिघांना मिळून हिरव्या मिरच्या, शेंगदाणे आणि मीठ फक्त हे तीन जिन्नस घेऊन यांना चांगले मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहे. त्यांचे वाटण असे झाले पाहिजे, तुम्ही बघतच असाल, अशा प्रकारे वाटण झाले पाहिजे. आपण या खिचडीमध्ये घालण्यासाठी बटाट्यांचा वापर करणार आहोत. येथे मी बटाट्यांचे काप करून त्यांना मीठ लावून ठेवलेले आहे आणि नंतर 5-10 मिनिटं त्यांना असेच ठेवून झाल्यानंतर त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. तुम्ही बघतच असाल. हे स्वच्छ झालेले बटाटे नंतर एका कढईमध्ये तेल घालून त्यांना तळायला घ्यायचे आहे. बटाटे चांगल्या प्रकारे खरपूस होईपर्यंत तळायचे आहे. येथे मी रात्रभर भिजत ठेवलेले शाबू तांदूळ घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. या पांढऱ्या शुभ्र शाबू तांदूळमध्ये आता आपण जे मिक्सरमध्ये वाटून घेतलेले वाटण आहे ते यामध्ये घालायचे आहे आणि त्यांना चांगले एकत्र करून एकजीव करायचे आहे. त्यांना चांगले एकत्र करायचे आहे. शाबू तांदूळ म्हणजेच भिजलेले शाबू तांदूळ आणि वाटण एकत्र करून असे दिसले पाहिजे. त्यांना चांगले एकत्र एकजीव करायचे आहे. भिजलेले शाबू तांदूळ आणि वाटण असे होतील. आता येथे बटाटे चांगले खरपूस होईपर्यंत तळलेले आहेत, तुम्ही बघू शकता. बटाटे चांगले तळलेले आहेत. या बटाट्यांमध्ये आता आपण हे शाबू तांदूळ घालायचे आहे. अशा प्रकारे शाबू तांदळाचे मिश्रण घालून बटाटे आणि शाबू तांदूळ यांना चांगले एकत्र करून त्यांना चांगले एकजीव करायचे आहे. त्यांना चांगले एकत्र करून झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे मीठ घालून त्यांना पुन्हा चांगले एकत्र करून एकजीव करायचे आहे. तुम्ही बघू शकता. आता यावर झाकण झाकून त्याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. चांगले 4-5 मिनिटं.